नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कांद्याचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. कांदा बाजारभावामध्ये काही बदल झालेले आहे. तर तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे सोलापूर, जिथे आवक 22,470 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये आणि सर्वसाधारण दर 1300 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे साक्री, जिथे आवक 5650 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 1050 रुपये, जास्तीत जास्त दर 2040 रुपये आणि सर्वसाधारण दर 1750 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर अहमदनगर. आवक तिथे 25,403 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 2300 रुपये आणि सर्वसाधारण दर 1650 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लासलगाव, जिथे आवक 8700 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2452 रुपये आणि सर्वसाधारण दर 2250 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, जिथे आवक 23,975 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 2391 रुपये आणि सर्वसाधारण दर 2100 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नाशिक, जिथे आवक 3195 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये आणि सर्वसाधारण दर 1600 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा मार्केट बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे कांद्याचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.